जिल्हा परिषद प्राथ.शाळा लहान चिंचपाडा येथे रायंगण केंद्राची शिक्षण परिषद संपन्न. सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील लहान चिंचपाडा येथे रायंगण केंद्राची शिक्षण परिषद संपन्न झाली. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली.
स्वागतं नित स्वागतं सुन्दरं मनभावनं तं स्वागतं स्वागतं शुभ स्वागतं नित स्वागतम्. आपका स्वागत महोदय, हृदय की श्रद्धा समर्पित. आपका स्वागत महोदय, हृदय की श्रद्धा समर्पित. स्नेह बंधन शक्ति देता, मार्गदर्शन हे अपेक्षित. स्नेह बंधन शक्ति देता, मार्गदर्शन.
कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रप्रमुख श्री दिलीप गावित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री आर बी चौरे, गट शिक्षण अधिकारी व श्री किशोर रायते साहेब, विस्तार अधिकारी शिक्षण खेड खेकडा होते. दिलीप गावित केंद्र प्रमुख यांनी मागील आढावा सादर केला. श्रीमती जागृती पाटील, श्री राजेंद्र गावित बेटकी, श्रीमती ललिता घरटे व लीना वसावे मॅडम यांनी दिलेल्या तासिकेनुसार मार्गदर्शन केले. गणित व भाषा अध्ययन निष्पत्तीवर आधारित गटकार्य सादरीकरण करण्यात आले. गटकार्यात बाळकिसन ठोंबरे sir, Vasant Wadvi sir, Jagruti Patil madam, Leena Vasave madam, Lalita Gharte madam, Surekha Gavit madam, Ruth Kuwar madam, Rohini Patil madam, Leena Gavit madam, Alka Padvi madam, Ramesh Gangurde sir, Pandurang Majare sir, Jagdish Padvi sir, Ramesh Gavit sir, Dogali Phali यांनी गटचर्चेत सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक सुनीता राजाराम काळे मॅडम, कल्याणी भरत गावित मॅडम, वनिता गावित, कल्पना गावित. सकार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उज्ज्वला गावित, रिसपा गावित, संदीप गावित, नितेश गावित, विद्यार्थी, गावकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन योगेश्वर पवार, आभार सुभाष जयकुमार कुवर लहान चिंचपाडा यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.